इयत्ता पाचवीसाठी ही आता कविता आहे नदीचे गाणे. ह्या कवितेला आपण आज चाल लावणार आहोत. नदी आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहीतच आहे नदी कशी असते, नदी कुठे असते हे पण तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही जॉग्रफी ते शिकतच आहात. तर त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की नदी ही कशी म्हणजे गावातून कशी वाहते, तिच्या पाण्याचा आवाज कसा येतो झुळझुळ, परत ती कशी क्रॉस करत असते वाहताना, तर त्याबद्दल ही कविता केलेली आहे आणि तिच्या त्या कवितेच्या माध्यमातून नदीचं वर्णन करून सांगितलेलं आहे. ओके, सुंदर कविता आहे, तुम्हाला आवड येईल बोलायलासुद्धा. वि. म. कुलकर्णी यांनी लिहिलेले आहे, लेखक आहे त्यांचे. कवितेचं नाव आहे नदीचे गाणे, लेखिकेचं नाव आहे वि. म. कुलकर्णी. बघा कविता आहे. आता आपण कवितेला चाल लावणार आहोत. <clears throat> दरी दरीतून मना मनातून झुळझुळ मी वाहते येते, मी मंजूळ गाणे गाते, मीच पुढे धावत जाते. बसली गावे तीरावरती त्यांना भेटून जाते, फुडती लता उश किती गाठवती, भूमीतून जे मला भेटती. फुले वेली मजसुम देती, कुठे लहाळी खेळत बसती, कुठे आम्रतरू माझ्यावरती शीतल आपली छाया धरती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट्ट भरुनी कोणी जल नेती, गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटावरती. मी कोणाची मी सर्वांची, बांधुनी मजने नेणाऱ्यांची, जेथे जाईन तेथे फुलवीन बाग मनोहर आनंदाची. किती सुंदर कविता आहे, सहज बोलता येणारी कविता आहे. तो तुम्हीही बोलू शकता आणि तुम्ही बायहार्ट करू शकता. कविता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच कविता माझी ऐकत राहा.